आयुष्यात पहिल्यांदा बघतो यार, इतकं भयंकर. आणि सगळं पुढे हे असंच आहे, वॉटर क्रॉसिंग. हो लिटरली दहा पंधरा फुटावरचं काहीच दिसत नाही. मड बायकिंग, ओ ओ हो माय गॉड, ये रास्ता नहीं आसान भैया. ARUNACHAL धुकं, मडी रस्ता, हेच चाललंय गेले कित्येक किलोमीटर, पण तरी पण मजा येते. सुंदर नदी वाहते, एवढा छान खळखळाट आहे ना, डोंगर धुकं. हे बघा सगळे ना कोबी फ्लॉवर असं लावलेलं आहे. अच्छा, हा लिंबू आहे.
लिंबू आहे.
वा, इंटरेस्टिंग. छान वाटली सेटिंग बसायला. बघा आसामी कॅप हॅट वगैरे आहे तिथे. इकडे बघा बुखारा पण आहे. चौदा डिग्री सेल्सिअस, एवढी थंडी आहे ना. आमचे थंडीचे कपडे बाहेर निघाले हा दोघांचे finally.
फायनली.
Good morning from BHAIRABKUNDA. आणि नजारा बघा यार रिसॉर्टमधून दिसणारा. मस्त धुकं पडलंय ना, बारीक बारीक पाऊस चालू आहे. हे आपलं resort. Welcome back once again. आज आपण ॲक्च्युअल ARUNACHALची राईड सुरू होणार आहे. काल रात्री पोचलो होतो, त्यामुळे तुम्हाला हॉटेल दाखवता नाही आलं. बघा छान परिसर आहे, प्रॉपर रिसॉर्टच आहे. हे कुठले पक्षी आहेत यार, बापरे, काय वेगळाच पक्षी वाटतोय. बघा ना कसा पिसारा फुलवल्यासारखा. ती बघा आपली गाडी तिथे पार्क आहे शेडमध्ये व्यवस्थित. हा हेच डोंगर चढायचे आपल्याला. चला काहीतरी ब्रेकफास्टची ऑर्डर देऊया आणि मग निघूया. ब्रेकफास्टसाठी त्यांच्या रेस्टॉरंटमध्ये चालू आहे आम्ही.
हो.
रोटी सब्जीमध्ये आम्ही सांगितलं की बाबा काहीतरी वेगळं दे, तर भेंडी दिली त्यांनी आणि ते आपलं आलू
मिक्स.
आणि डाळ वगैरे असं काहीतरी ग्रेव्ही आहे. चला नाश्ता करून घेऊया. ओरिजिनल ASSAM टी, अरोमा इतका सुपर्ब आहे ना. आणि आम्ही दोन्ही मागवले आहेत, ब्लॅक टी आणि मिल्क टी पण.
Black tea super.
Black black tea superb आहे, कारण इथे ॲक्च्युअली लोक तसेच पितात, ब्लॅक टीच पितात.
हो हो.
Black tea awesome.
एका सिपनेच आपल्याला कळतं.
चला मस्त बाहेर पाऊस पडून गारवा झाला आहे. आम्ही पण चहा पिऊन फ्रेश होतो, कारण आता पुढे खरी राईड आता सुरू होणार आहे. BHAIRABKUND हा खरं तर पिकनिक स्पॉट आहे. बघा मागे ना टुरिस्ट आले पण सकाळीच, मान्सून पिकनिक त्यांची. भैरवी नदी इकडे DHANSIRI नदीला येऊन मिळते आणि भूतानवरून पण एक जामपाणी नदी म्हणून आहे, तीही इथे मिळते. त्यामुळे नद्यांचा संगम म्हणून त्याला नाव आहे BHAIRABKUND. आणि DHANSIRI रिव्हरवरूनच आमच्या रिसॉर्टचं नाव पण धनश्री का धनश्री माहीत नाही, ते प्रोनाऊन्सिएशन काय ते पडलं आहे.
धनश्री.
कारण तो म्हणाला की बोडो लँग्वेजमध्ये, तो बोडो आहे आपल्याला जो धीरज होता तो, तर त्यांच्या लँग्वेजमध्ये त्याचं नाव धनश्री असं स्पेलिंग त्यांनी केलं. चलो बाईक रेडी आणि बायकर्स पण रेडी. चला गणपती बाप्पा. मस्त स्टे होत आहे रिसॉर्टमध्ये, छानच वाटलं. तुम्ही पण इथे पिकनिक करू शकता. ॲक्च्युली पुढे ना नदीवर गेलो असतो, सकाळी पाऊस होता म्हणून जाता नाही आला आम्हाला. मस्त घोडा बघा चढतोय. आणि मगाशी ते सकाळी दाखवले ना, ते ऑस्ट्रेलियन टर्की म्हणतात त्यांना. एकशे पंच्याहत्तर किलोमीटरची जर्नी आहे, म्हणजे ऑलमोस्ट आपल्याला पाच तास पकडून चला, आणि स्पेअरचा एक तास म्हणजे सहा तास आहेच जर्नी. चलो, अगदी रोड टच आहे. व्ह्यूज बघा यार, वाव. हे असंच आपल्याला वर ना डोंगर आणि फॉगी सगळं क्लायमेट मिळणार आहे. आणि ही धनश्री किंवा DHANSIRI काय म्हणतात ना, ती रिव्हर ही खालीच आहे बघा. सुंदर पात्र दिसतंय, वाव. आणि हा डॅम आहे त्याच्यावर बांधलेला. हे बघा धनश्री नदी जी वाहते ना, पाण्याचा आवाज पण येतोय बघा सुंदर. पण पावसाने ना रोड पूर्ण मडी येऊन गेलाय. चला, चिखल बघा यार, फुल आहे ना मड बायकिंग. हे बा बालीमो, काल आम्ही इथे येऊन गेलो, रूम काय एवढ्या आवडल्या ना, आम्ही रिटर्न गेलो.
हा पण धबधबा
चलो,
थांबलेच नाही.
वाव, सुंदर वाहते बघा नदी, क्या बात है. पण हाच रूट हाच दाखवतोय, रूट हाच दाखवतोय. चला, सोबत आपल्या नागपूरचे रायडर आहेत. तुम्ही इथून घेतली का ही रेंटवर घेतली गुवाहाटीला? सकाळी किती वाजता निघाले? आठ वाजता. गुड, चला चांगला स्पीड आहे तुमचा.
काय डिफरंट लँडस्केप आहे बघा. ट्वेंटी ट्वेंटी टू लडाख केलं तेव्हा वाटलं बेस्ट आहे. Twenty three last year Sikkim केलं, अमेझिंग ग्रीनरी. आणि आता इथे greenery with fog, foggy mountains. Wow, incredible India. रस्ता बघा मित्रांनो, नागमोडी वळणं दिसत आहेत. माय गॉड, त्यात असे गाटा लूप्स पाहिलेत लडाखला, त्यानंतर सिक्कीममध्ये ना सिल्क रूट पण पाहिला आहे झुलुकचा, पण असे आयुष्यात पहिल्यांदा बघतो यार, इतकं भयंकर. आणि सगळं पुढे हे असंच आहे. हे बघा, माय गॉड. पण जी ब्युटी दिसते ना आणि जी नीरव शांतता, बस यासाठी सगळं. मस्त धुक्याची चादर आणि छोटंसं मंदिर घाटामध्ये. वा, आला आहे पहिला वॉटरफॉल आणि वॉटर क्रॉसिंग सुद्धा. हो हो हो, जय बजरंग बली. हो ओय ओ ओ हो हो हो, हा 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 हा, बापरे, मस्त धुकं, ढग आलेत वर. आणि हे बघा आमच्या प्रजातीतली माणसं. वो थंडी पण वाजायला लागली बघा, व्हॅलीत काहीच दिसत नाहीये. हो हो हो, लिटरली दहा पंधरा फुटावरचं काहीच दिसत नाही. तुम्हाला दिसतंय की नाही माहीत नाही. फॉगलाईट लावली मी. हे पूर्ण मडी रोड आहे. हो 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 हो, थोडा रिस्की आहे ना हा रोड. ठीक आहे, हे एक्सपेक्ट आहेत कारण पावसामध्ये हे होणारच आहे. रोड कंडिशन बघा,
मध्ये टाक.
मड बायकिंग, ओ ओ हो माय गॉड, हो ये रास्ता नहीं आसान भैया. ARUNACHAL काम पण चालू आहे रस्त्यांचं. हे बघा, चिखलामुळे शूज बघा काय झालेत. शूज, पॅन्टीची बघा काय अवस्था. नशीब रेनकवर घातलेत. नूतनचं पण तीच कंडिशन आहे. शॉर्ट ब्रेक. गाडीची अवस्था बघा, चिखल दिसतोय पूर्ण. लिटरली ना पाणी टाकलं मी चेनवर आणि चेन लूप पण मारलाय. मागे धुकं, पुढे धुकं. हे बघा, नूतननी आहे ना रिफ्लेक्टर घातलं त्यासाठी दिसायला. दोन्ही बाजूला धुकं, मडी रस्ता, हेच चाललंय गेले कित्येक किलोमीटर, पण तरी पण मजा येते. चला, अजून चार तासाची जर्नी आहे. हे बघा ना, पूर्ण ढगातून प्रवास चालू आहे. मला वाटतं लेन्सला पण ना, हो काही दिसत नाहीये. हे ना आपल्या माळशेजमध्ये महाबळेश्वरला चालवली गाडी अशी धुक्यामध्ये, पण हे आहे ना हे काहीतरी नेक्स्ट लेवल आहे आणि अनप्रेडिक्टेबल सुद्धा. मध्येच मड येईल, काय येईल. हो, डेंजरस रोड्स. सुंदर नदी वाहते, एवढा छान खळखळाट आहे ना. डोंगर, धुकं आणि आमची मिटियर. एकदम आहे ना स्वप्नवत प्रवास चालू आहे. खूप वेळाने बोर्ड आलाय, तेजपूर तवांग. ओके, थोडा वेळ ना बोर्ड वगैरे काहीच नाही. पेट्रोल पंप सुद्धा आहे. Okay, so that's fine. मला हेच बघायचं होतं की पेट्रोल पंप आहे की नाही या रूटला. Welcome to Kalaktang. पण आपल्याला इथे जायचं नाही आहे, आपल्याला पुढे आहे रस्ता. हो, लुक ॲट ब्युटी. तीन हजार सातशे एकाहत्तर फुटवर आलोय. क्या बात आहे, थंडी जाणवते, गार वाटतंय. वर डोंगर उतारावर आहे ना सगळी शेती आहे. हे बघा, लोक पण ना काम पण करतायत तिथे. हे बघा, शेतं दिसतायत तुम्हाला. फ्लॉवर समथिंग काहीतरी आहे बघा लावलेलं है ना. घर आहे वरती आणि आहे ना त्या काठ्या असं लावून आहे ना काहीतरी काही लावलंय मध्ये मध्ये.
हे बघा सगळे ना कोबी फ्लॉवर असं लावलेलं आहे. हे बघा ना, असं पूर्ण आहे ना लँडस्लाईड प्रोन एरिया आहे, म्हणून इथे रिस्की आहे. तवांग राहिले टू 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 आणि आपण आता आलोय SHERGAON. खूप सारे इथे आता होमस्टे दिसतील आपल्याला. बघूया, इथेच थांबायचं आपल्याला आज. एक चांगला होमस्टे बघून थांबूया. शेरगावला आम्ही चेक इन केलंय, D K T homestay. बघा मागे ना मस्त धुकं दिसतंय, माउंटन्स. आणि हे आहे आमचं होमस्टे. छान छान फुलं लावली तिथे. हां, आणि आमचे थंडीचे कपडे बाहेर निघाले. हां दोघांचे फायनली, कानटोपी वगैरे, कारण आता टेम्परेचर इथे अठरा डिग्री आहे.
येस, फायनली. हो.
चला तुम्हाला पटकन आहे ना रूम दाखवतो.
ब्लॉक केलं.
लॉक केलंस? बरं चला आता रूम आल्यावरच दाखवतो. मॅडमनी लॉक केलं म्हटल्यावर काय. चला थोडंसं उजेड आहे, उजेड कसला आहे, काळोखच झालं आहे.
छत्री घेतलीस ना?
हां, तोपर्यंत जरा फिरूया.
हम्म.
हा लोकल इथे आलाय, छोटीशी दुकान आहेत भाज्या बिज्या.
हा, काकडी घेऊया.
हां, जर आपण सलाडसाठी वगैरे.
ते लिंबू आहे हा ते.
अच्छा, हा लिंबू आहे.
लिंबू आहे.
वा, इंटरेस्टिंग, वेगळ्याच आकाराचा आहे. हाय <laughs> हाय. काळोख झालाय, काय फिरणार. आम्ही बिसलेरी घेतली आणि इकडे लोकल शॉप फिरलो फक्त. छान होमस्टे आहे, कॉमन सेटिंग आहे आणि साधारणतः चार रूम आहेत यांचे. लोक राहतात सुद्धा इथे. हां, आणि ही मला छान वाटली सेटिंग बसायला. बघा असं मी कॅप हॅट वगैरे आहे तिथे, प्रॉपर बसायला मस्त. आणि हा त्यांचा किचन आहे आणि इथे सेटिंग पण आहे बघा. बुखारा पण आहे, बुखारा ही बोलते ना इधर, क्या बोलते इसको? बुखारी, बुखारी. हां, मस्त पाणी गरम केलं जातं आणि थोडी उब राहते. हे छान बसायला आहे. रूम पण दाखवतो तुम्हाला. रूम ना दाखवण्यासारखा राहिला नाही आहे, कारण आहे ना आम्ही सगळे रायडिंग गिअर्स आणि ते पावसामुळे एवढे ना हा सगळा आता काय दाखवतो तुम्हाला. बघा चांगला रूम आहे पण चांगला गोजे गोजे. तिथून ना विंडोमधून व्ह्यू पण आहे. हे बघा, हे सगळे असे आमचे कपडे भिजल्यामुळे ना, हे पॉन्चो, जॅकेट्स, त्याचे रेन कवर्स, हे हेल्मेट भरून गेला रूम आमचा.
पर्याय नाही.
ठीक आहे, वॉशरूम चांगला आहे.
गिझर आहे. ओके, चला भेटू आता डायरेक्ट जेवणावर. जेवण रेडी आमचं. हां, काय काय नूतन चेक कर जरा.
ये
अच्छा, हे चिकन आहे. ओके
ये ये जो आपका वो है दाल है,
ओके, दाल, फ्लॉवर, बटाटा भाजी,
ये राइस है,
राईस. हां, इथे चपात्या असणार आहेत. ओके, गरमागरम
चपाती आहे, भेंडी.
ये भिंडी फ्राई है,
भेंडी,
ये चिकन है, pork है, this is pork है।
चिकन. ओके, अच्छा,
ये सब लोगों को भी भिंडी फ्राई नहीं दिया,
ओके, अच्छा, अलग अलग करे ना, टेंशन नहीं.
अलग अलग राइस और रोटी को साथ में दे दिया।
अच्छा अच्छा, चलेगा चलेगा. Okay, thank you. मस्त जेवण आहे, अगदी घरच्यासारखं आहे, एकदम छान.
खरंच खूप छान आहे.
थोडंसं ऑइली आहे फक्त.
भेंडीची भाजी.
भाज्या मेन खायला मिळाल्या. इथे कसं आहे, बंगाल आणि ASSAM तुम्हाला व्हेज थाळी घ्या आणि मग त्याच्यासोबत चिकन, त्यामुळे हे सगळं ओव्हरलोड झालं आहे आम्हाला. चिकन, दाल, भेंडीची भाजी, फ्लॉवर, बटाटा वगैरे.
भेंडीची भाजी, फ्लावर, बटाटा.
पण रोट्या छान होत्या एकदम, फुलके मस्त, राईस प्रॉपर.
प्रॉपर.
वेदर बघा, चौदा डिग्री सेल्सिअस, एवढी थंडी आहे ना. हाय, मस्त थंडी अनुभवतोय आम्ही, एन्जॉय करतोय.
हो.
मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच थांबवतोय. जास्त साईट सीन नाही करता आले, ऑन रूट जे काही दाखवता आलं तेच, कारण वेदर कंडिशन ओव्हरकास्ट आहे पूर्णपणे.
पाऊस पण होता.
Let's hope की पुढे चांगलं आपल्याला आणखीन बघता येईल. आणि साईट सीइंग ॲक्च्युली तसं पुढेच आहे. नदीचा आवाज येतोय खळखळत्या. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. आपण दिरँगला पोचणार आहोत आणि परत काही पाहण्यासारखं आहे. ARUNACHAL खूप सुंदर आहे. तुम्हाला थोडीशी झलक प्रवासात मिळाली असेलच. पाहत राहा ARUNACHALची सिरीज. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये दिरँग एक्सप्लोर करताना. तोपर्यंत बाय.
बाय.